मराठा समाजाला कुंबी संबोधावं अशा रीतीने असा जी आर जाहीर केला आणि अशी टिपकी मारली कि न सुटणारा प्रश्न आम्ही सोडव ही दुर्दैव असं म्हणेल की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीला फसवलं होतिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे यामध्ये आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलं अशी असताना परंतु कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असताना परिस्थिती बहुजन आघाडीची जी भूमिका होती आरक्षण ओबीसी लाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताक हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो कि पूर्णपणे भारतीय जनता पक्षा किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्याला पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याच कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिपिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पारले आणि एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा तेरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्या समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते महत्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे इफ द इम्पंट डिसिजन विच इज बेस्ड ऑन सोल डॉक्युमेंट इज एक्सेप्टेड इन द इन्स्टन्स केस द एंटायर मराठा कम्युनिटी In the state of Maharashtra, will have to be accepted to be belonging to Kunbi, Dash, other backward classes, and this would result in nothing short of social absurdity. The original register, which we have pursued by us, proves the document submitted by the complainant, and at no point of time the veracity was challenged. By the respondent number three before the committee, the committee decision, the decision of the committee validating caste claim of respondent number three is without reason and the conclusion arrived in the in-point decision totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810 2001 the committee is quite, quite a judicial body and its findings are required to be supported by reasons. on assessment of evidence placed before it by the respective parties, the committee's findings are thus grossly erroneous on this account as well and such findings without setting out a the reason thereof are at initial void. या निर्णया प्र... निर्णयाप्रमाणे मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही पुंगी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही आहे गंडवलेला आहे जस्टिस शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे mm. तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावा लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण आता फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भुजबळांनी असं वाटतं नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून गेलेली आहेत आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला आता तुम्ही जे क्लॉझेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही परंतु मनोजरांगे पाटील हेच मानत आहेत की आम्ही स्टेजवरती शब्द घेतलाय राधा राधाकृष्ण

त्यांचा कन्फर्म केला असता असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोजनांनी दोन मुद्दे काढले ते म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅजेट त्या गॅजेटचा बाबतीत किती परिणाम होऊ शकतो किंवा तो, तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याचं कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहेत ते वीस सालचे गॅझेट आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फ्लेक्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला <coughs> आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण सी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा नाही त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरची कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुळात जरांगी पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या त्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये टाक मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहेत का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे के आंदोलन केलं मी असं आता आपल्यासमोर ना, माझी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पागले आणि जजमेंट मी आपल्या आपल्यासमोर वाचून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरा मध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे जा आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण मुख्यमंत्री हे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेत नाही सरकारकडून मी आपल्याला आता असताना जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून गेलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टा पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत आहे फसवताय हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती नाही याच्यामध्ये पण मग तुम्ही फक्त भाजपचं नाव घेतलंय तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही मी याच्या करत नाही का त्यांना गंडवलेलं फसवलंय फसवलेलं पण मग त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमाशी बोलताना की आम्हाला जी चा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतला नाही असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही अॅडव्होकेट आहात मनोज सोबत देखील एक अॅडव्होकेट पूर्ण अॅडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी सर मी मी जजमेंट वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा या तेही मी असायला त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुंबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जाता दा, येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून महाशिमले म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असतात आरक्षण द्या राहील अशी सुद्धा होतात म्हणजे ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना भूमिका बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरीही सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि पुणवी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकट ना वाटत नाही का आपल्या मी एवढंच त्याच्यामध्ये एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आणि जर जसा वेळ जाईल तस आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होत कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती म्हणजे सर हा जो मोहळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं ठेवण्यात आलं असं तुम्हाला लोक कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करणार एक फळी तयार करली जाणार आहे आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला बारलेच्या निर्णयाप्रमाणे स्कुटिनिंग कमिटीला जे आहे ते रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाहीये या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे कोर्टाच्या निर्णयाला व्हॅलिडिटी दिलेली मग त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकतो शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढण्यात आणि हा जो जी आर निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कोणती ह्या असे याच्यामध्ये जर मंशावर सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात येणार असं स्पष्ट केले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या वैगरे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा ते टिकतील का तुम्हाला असं जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कोणती म्हणून संबोधता येत नाही कोणबी हा कोणबीस पण सर्वच मराठे कुणबी आहे असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागत्या वर्षांचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच पैकी जर आठ हजार फक्त व्हॅलिड होत असतील अडीच लाख अडीच लाखापैकी व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला फसवी विकास करायचा नाही ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हिहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजत हे त्याच्या पुढे नाचवायचं आणि तू की झाला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाचं वय ती निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरी लांब आहे कोण मोकळ थोडक्यात हे आरक्षण देण्याचे ते कायद्यात ते टिकणार नाही बिलकुल टिकणार प्रश्न असा आहे की आंदोलन त्यावेळेस सुरू होत तर पहिले चार दिवस ना सरकारला कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आला नाही आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आलून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीनं कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो तुम्ही निर्देश द्या तुम्ही हे द्या अशा पद्धतीने जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॉलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच ती परिस्थिती पण मी स्वतःहून तो निर्णय करीत पण नाही तुम्ही आंदोलनाबद्दल बोलत आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल थँक्यू Number a